नमस्कार, N FOR NEWS मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
जवळगा पोमादेवी येथील ज्ञानवर्धिनी शिक्षण संस्था संचालित विद्यानिकेतन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय येथील कर्मचारी ज्यांनी गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून आपले विद्यादान देत सेवा करत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असल्याने प्राध्यापक श्री अजित इराप्पा टिळक, प्राध्यापक श्री व्यंकट रामराव दुधभाते, सहशिक्षक श्री गोविंद गणपती कोळी सेवक यांचा सत्कार सोहळा आणि सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला. विद्यानिकेतन विद्यालयात सर्वांचे आवडते आणि लहानांपासून ते थोरापर्यंत कोळी मामा म्हणून परिचित असलेले विद्यालयाचे सेवक गोविंद कोळी सेवानिवृत्त झाल्याने शिक्षक आमदार विक्रम काळे यांच्या शुभहस्ते सेवानिवृत्त झालेले तिन्ही कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी प्राध्यापक अजित टिळक आणि सहशिक्षक व्यंकट दुधभाते यांनी विद्यानिकेतन विद्यालयातील अनेक विद्यार्थी घडवले असून आज याच विद्यालयातील बरेच विद्यार्थी उच्च पदस्थ असून विद्यानिकेतन विद्यालयाचा दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा असल्याने विद्यालयात ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षण घेत असल्याने या विद्यालयाचे प्राचार्य मुख्याध्यापक व्यंकट किनीकर यांच्या शिस्तबद्ध शिक्षणामुळे आज विद्यार्थ्यांचा निकाल दरवर्षी शंभर टक्के लागत असून विद्यालयात सेवक म्हणून कार्यरत असलेले गोविंद कोळी यांच्यासह तीन सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सेवापूर्ती सोहळ्यात शिक्षक आमदार विक्रम काळे यांच्या हस्ते सत्कार संपन्न झाला. यावेळी शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी विद्यानिकेतन विद्यालयाच्या संस्थाचालक, संस्थेचे सदस्य आणि प्राचार्य, प्राध्यापक आणि शिक्षक सहकर्मचाऱ्यांचे कौतुक करत शिस्तप्रिय विद्यालय असल्याचं सांगितलं. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व्यंकटराव राजेगावे, संस्थापक सदस्य, ज्ञानवर्धिनी शिक्षण संस्था जळगाव पो शुभहस्ते शिक्षक आमदार श्री विक्रम वसंतराव काळे, सदस्य विधान परिषद महाराष्ट्र, विद्यानिकेतन संस्थेचे अध्यक्ष भागवत काकडे, उपाध्यक्ष शिवाजीराव राजेगावे, सहसचिव नंदकिशोर माळी सह संजय गवई, प्राचार्य बसवेश्वर महाविद्यालय लातूर, पांडुरंग माळी, संस्थापक सदस्य ज्ञानवर्धिनी, प्रकाश देशमुख, राज्य उपाध्यक्ष खाजगी मुख्याध्यापक संघ महाराष्ट्र, डॉक्टर अनिल फडणीस, अध्यक्ष शालेय समिती, व्यंकटराव किनीकर, प्राचार्य मुख्याध्यापक औसा, सर्व संचालक ज्ञानवर्धिनी शिक्षण संस्था, प्राचार्य आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद सह जवळगा पोमादेवी येथील ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. N FOR NEWS साठी जीवन जाधव, औसा.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच एन फॉर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.